निवडणूक आयोगानं कालच निवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय. सुपारी फुटली आहे. आता लगीन घाई सुरू झाले ना, तयार आहे ना तुम्ही सगळे लढायला आणि जिंकायला? जोरात तयारी आहे. नगर परिषद नगरपंचायतीची निवडणूक जाहीर झाली आहे. दोन डिसेंबरला निवडणूक आणि तीन डिसेंबरला निकाल. हा Eknath Shinde गुलाल उधळायला तीन तारखेला तुमच्यात सामील होईल. विधानसभेत सिंगल पलटी झाली आहे ना, आता या निवडणुकीत खटक्यावर बाट जाग्यावर डबल पलटी झाली पाहिजे. काय होणार की नाही? तसंच आहे ना Kolhapur मध्ये, खटका आणि जाग्यावर पलटी, टांगा पलटी, घोडे फरार. आणि यावेळी सुट्टी द्यायची नाही, एकदम विषय हार्ड करून टाका. आणि खरं म्हणजे एवढा जोश उत्साह कार्यकर्त्यांमध्ये पाहिला. अरे सर्व कार्यकर्ते जे आहेत हे जीवाला जीव देणारे आहेत. हा शिवसैनिक जो आहे, हा गटप्रमुख जो आहे, हा शिवसेनेचा आत्मा आहे, शिवसेनेचा श्वास आहे. आणि बाळासाहेब म्हणायचे, शिवसेनेमध्ये सगळ्यात मोठं पद कुठलं? सगळ्यात मोठं पद शिवसैनिक हे आहे. आणि म्हणून मी खास करून आज गटप्रमुख आणि बूथ प्रमुखांना भेटायला आलोय. पदाधिकारी तर व्यासपीठावर सगळे आहे, हे सगळं व्यासपीठ भरलेलं आहे, हे शिवसेनेचं वैभव आहे आणि समोर बसलेलं हे शिवसेनेचं ऐश्वर आहे आपलं सगळं.